विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. स्नेहल बारवे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा
त्याचा एक हात वर झाला.
स्नेहा बारवे यांना न्याय मिळालाच पाहिजे. स्नेहा बारवे यांना न्याय मिळालाच पाहिजे. पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो.
वास्तविक पाहता एखादं म्हणणं पटलं नाही तर ते लोकशाही मार्गाने तुम्ही समजून सांगू शकता, पण कायदा हातात घेणं हे यथोचित नाही. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुणे जिल्ह्यातून आणि राज्यभरातून लोक आलेले आहेत. या घटनेचे देश पातळीवर पडसाद उमटलेले आहेत आणि जे ज्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यासाठी विधिमंडळात पाठपुरावा केला ते मराठी पत्रकार परिषदेचे सर्वस्व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक एस एम देशमुख सरांनी आज निषेध व्यक्त करून संतोष वळसे पाटील, सुदामराव, जयेश भाई, जे आमचे पत्रकार संघाचे विलासराव शेटे आणि सगळ्याच पत्रकारांना स्वतः फोन करून सांगितलं, कालच सांगितलं का मोठ्या संख्येने जा. आम्ही शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण आला. हा काय व्यक्तिगत कोणाचा हे नाहीये, पण या पुढच्या काळात पत्रकारांना निर्भयतेने फिरता आलं पाहिजे आणि या पुढे अशा घटना घडू नयेत याची पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे. आपलं पोलीस खाते फार सक्षम म्हणून देशात ओळखलं जातं की ज्या पत्रकारांनी भावना व्यक्त केल्यात आता सर्वांची त्याच्याशी आमची मी स्वतः आमचे एस एम देशमुख सर सह सहमत आहेत आणि यापुढे वाणी साहेब न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण पाठपुरावा करणार, कारण सर्व वक्त्यांनी आता यापुढे मतविधी प्रभाकरणी किंवा हे तेच रिपीट होण्यापेक्षा निपक्षपाती चौकशी करा आणि त्यांना जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल हे काम करा. आणि या पत्रकार संघटना ही जी आहे ती सर्वपक्षीय, याच्यात काय कुठल्याही संघटनेचं व्यक्तिगत हे घेतलं आहे. मी विशेषतः राजे समीर राजे पठाण यांना धन्यवाद देतो. त्यांनी कालपासून सर्वांची नाते शॉर्ट नोटीसवरही आलेले आहेत. काय असतं, प्रत्येकाचे पूर्वनियोजित कार्यक्रम असतात, प्रत्येकाचे प्रत्येकाचे कार्यक्रम सगळे सोडून आले. जरी ही संख्या ही असली तरी ही फार मोठी संख्या आहे, कारण हे हा मला वाटतं चौथा हल्ला आहे, येतो या तिसरा हल्ला आहे आणि असे भयानक हल्ले वारंवार हल्ले होतात. एक हल्ला झाला काही होत नाही, दुसरा हल्ला करतो, तिसरा हल्ला करतो. तर पोलीस यंत्रणा आमची विनंती आहे का यापुढे पत्रकारावर हल्ला होणार नाही. पण हा काय सर्व आंबेगाव पुरता मर्यादित नाही, मला वाटतं खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर एकच तालुके आहेत. या पुढच्या काळामध्ये आपण पोलीस यंत्रणेने, प्रशासनाने यासाठी दखल घ्यावी. सर्व पत्रकार आम्ही स्नेहा बारवे यांच्या बरोबर आहोत. त्यांना लवकरात लवकर याच्यातून या, कारण कसं असतं ते दुखणं वेगळं आणि मानसिक तणाव वेगळा असतो. त्या मानसिक तणावातून लवकर बाहेर येऊ, तर या सर्व पत्रकारांची शक्ती त्यांच्या पाठीमागे आहे. पुन्हा एकदा एस एम देशमुख यांचा मी आवर्जून उल्लेख करतो, त्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यासाठी विधिमंडळात हे केलेलं आहे, त्यांचे आपण वेळोवेळी मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा जो अहवाल आहे ते विलासराव, संतोष, सुदामराव आणि जयेश त्यांना पाठवतीलच आता थोड्या वेळाने लगेच. आणि धन्यवाद आपण सर्वजण, विशेषतः राजकीय संघटनांचं मी अभिनंदन करतो. दूरवरच्या भागातून आपण आलेला आहात आणि आता यानंतर प्रांत कार्यालयात जाणार आहात आपण सर्वजण आणि त्या ठिकाणी ज्यांना बोलायचे अजून त्यांना आपण परत संधी देणार आहोत. आपण आलात त्याबद्दल मी आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने खूप खूप आभारी आहे. यापुढे असंच आमचं प्रेम दाखवा, असेच आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.
मानवतावादी विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी कार्य केलं त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांच्या भगिनी स्नेहा बारवे, ज्या निर्भीड पत्रकार म्हणून या मंचर तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित आहेत. स्नेहा बारवेंवर हा जो हल्ला झाला तो पहिल्यांदा नाहीये, याच्या अगोदर देखील त्यांच्यावर असाच जीवघेणा हल्ला झाला होता आणि त्यावेळेला देखील समीर राजे साहेब असतील, स्नेहा बारवे असतील, एस पी साहेबांना त्यावेळेला भेटलेले होते. त्यावेळेला देखील त्यांच्याबद्दल त्या प्रकरणाबद्दल त्यांना माहिती देऊन सुद्धा पुन्हा एकदा त्याच्यापेक्षाही अजून अमानवीय आणि अशोभनीय असा जो हल्ला झालेला आहे, अतिशय नीच प्रवृत्तीच्या ज्या व्यक्तीने हा हल्ला केलेला आहे तो खरं म्हटलं तर मानवतेला काळीमा फासणार आहे. आपण सर्वजण पाहतो, एखाद्या स्त्रीवर कुठे बलात्कार झाला, एखाद्या स्त्रीचा खून पडला तर आपण मेणबत्त्या घेऊन सर्वजण प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढतो, निषेध सभा घेतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला हळहळ व्यक्त होते. परंतु माणूस वाचला त्या हल्ल्यातून तर आपल्याला तेवढी कळकळ वाटत नाही. ते हे कुठे बदललं पाहिजे, हे सर्व खरं म्हटलं तर बदललं पाहिजे आणि आपल्यातली मानवता हे जागृत ठेवून, आपले मानवतावादी विचार आपण जागृत ठेवून आपण या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. या प्रवृत्तींना वेळीच पोलीस प्रशासनाने ठेचलं पाहिजे. जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते अतिशय सौम्य पद्धतीचे गुन्हे आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. सर्वात महत्वाचं की ती स्त्री आहे, ज्या वेळेला त्यांनी मारहाण केले त्यावेळेला शिव्या देखील दिलेल्या आहेत, तर विनयभंग सुद्धा त्या ठिकाणी त्यांना लागू होतो. पत्रिक पत्रकारिता चा जो कायदा आहे तो सुद्धा लागू होतो. त्याचबरोबर जे जे गंभीर असे कठोर असे आपल्याला कायदे त्यांच्यावर लावता येतील ते ते पोलीस प्रशासनाने लावावं. जरा.